नमस्कार मित्रांनो, दिवस मावळतीला चाललेला आहे आणि डोंगराच्या उंच शिखरावरून हे मावळतीचं दृश्य आपण पाहत आहोत. ज्या ठिकाणी सूर्य मावळतोय तिथं एक तलाव आहे. त्या तलावाचं थोडंसं पांढरं पाणी तुम्हाला सूर्य बुडतोय त्याच्या बुडाशी दिसत असेल. आणि मी अगदी सूर्याच्या विरुद्ध दिशेला म्हणजे पूर्व दिशेला असलेल्या उंच डोंगराच्या शिखरावर या ठिकाणी आलेलो आहे. आत्ता झाडाला पाणी दिलं आणि पाणी दिल्यानंतर थोडंसं सूर्यास्त पाहण्यासाठी आणि सूर्यास्ताच्या वेळी आपल्या गावाचं डोंगराचं वैभव पाहण्यासाठी या ठिकाणी उंच डोंगरावरती आलेलो आहे. आणि मी ज्या डोंगराच्या शिखरावरती बसलेलो आहे ते शिखर अर्धं चढून झालेलं आहे आणि अर्धं शिखर हे चढायचं बाकी आहे. थकवा आला म्हणून इथं थोडंसं बसलो. या डोंगरावरती हे जे पाठीमागं झाड दिसतंय, शिसमचं झाड, हे 20 वर्षापूर्वी लावलं होतं. पहिलं झाड या ठिकाणी लावलं होतं. या झाडापासून या डोंगर रांगेमध्ये बीजारोपणाची, वृक्ष लागवडीची सुरुवात केलेली होती. तर आता आपण त्या डोंगराच्या शिखरावरती जाणार आहोत. तिथे एक पीर आहे आणि त्या पिराला न विसरता गावातली लोकं सायंकाळच्या टायमाला दर गुरुवारी टिपूर लावायला येतात. टिपूर म्हणजे वात, मोठी वात लावायला येतात. आणि हे ग्रामदैवत आहे, याच्यावरती लोकांची खूप श्रद्धा आहे. आज मी देखील या गुरुवारी या पिराच्या दर्शनाला आलेलो आहे. असे असंख्य पीर असतील. हे पीर हा उर्दू शब्द झाला मुस्लिम धर्मात, त्याला पीर म्हणत असतील, परंतु हिंदू धर्मामध्ये त्यांना जोगी, नाथपंथी किंवा संन्याशी बाबा म्हणून अशा पिरांच्या असंख्य टेकड्या आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतात. उंच ठिकाणी असे पीर किंवा हे सांप्रदायिक लोक येऊन बसलेले आहेत, ज्यांना हिंदू आणि मुस्लिम दोन्ही धर्मातील लोक श्रद्धेनं पूजतात.
त्यांची सेवा करतात. अशा या पीर बाबाच्या दर्शनासाठी आता आपण जवळपास पोचलो आहोत. तर या ठिकाणी आपण टिपूर लावण्यासाठी आलेलो आहे. टिपूर. या उंच शिखरावरून हा असा परिसर सगळा दिसतो. या ठिकाणी आम्ही नियमितपणे येत राहतो. इथून हा निसर्ग डोळ्याचं पारणं फेडतो. चला तर आपण या ठिकाणी टिपूर लावू. हे तेल आणि खिशात आणली वात, अशी बुडून घ्यायची तेलात. हे इथं पेटला का? हां. इकडं बराच वेळ पेटत राहत असं नाही का नाही?